आवड आणि निवडीचा खेळ आपल्या आयुष्यात कायमच चालत असतो. अशाच या खेळावरती आधारित एक कविता आहे. कवितेचं नाव आहे आवड निवड. आवड काय आणि निवड काय, फक्त एक निर्णय, दुसरं काय. जे घेतले जातात वेळांनुसार, जे घेतले जातात वेळांनुसार, नियतीच्या खेळांनुसार. कधीच काही चूक नसतं, कधीच काही चूक नसतं, सगळं थोडंच बरोबर असतं. खरं सांगायचं तर या आवडीनिवडीचंही काही खरंच नसतं. थोडं वळून मागे पाहिलं तर लक्षात येतं, आवडीनिवडीचं नातं वेगळंच असतं. निवड आवडती असेलच असं खात्रीशीर काही सांगता येत नाही. निवड आवडती असेलच असं खात्रीशीर काही सांगता येत नाही. नावड कधी निवड होणारच नाही असंही काही नाही. आजची आवड उद्यापर्यंत राहील याची खात्री नाही. आजची आवड उद्यापर्यंत राहील याची खात्री नाही. नावड मनात कधी सजेल काही भरोसाच नाही. म्हणून तर या खेळात असं गुंतून जाणं खरं नाही बरं. म्हणून या खेळात असं गुंतून जाणं खरं नाही बरं. कसं आहे, आपल्या मनाचंच नसतं कधी काही खरं. आपल्या मनाचंच नसतं कधी काही खरं.